हे बघा, माही करते ड्रॉइंग. तिला ड्रॉइंग करायला खूप आवडते. हे बघा, अशी ड्रॉइंग ती इथे काढणार आहे साईडला. कलर वगैरे कलरिंग सगळं घेऊन बसली ती आणि इथे ड्रॉइंग काढायला बसलेत मॅडम. ए, अगोदर काढलेली ड्रॉइंग बघू का माहू? जस्ट आत्ता काढली तू, आत्ता जस्ट काढलेली ती.
थांब ना, सगळे दाखव.
हां, हे बघा. हम्म,
ही एक.
छान आहे.
सूरज, कमान, पूरी ताकत लगाओ।
नाईस नाईस, छान आहे बेटा. हे बघा.
ही एक छत्री आहे. त्यानंतर
व्हेरी गुड. हां, छान.
मग
हम्म.
त्यानंतर ही, अ,
हे बघ, ही पण एक काढली आहे.
हा ॲपल ज्यूसचा पॅकेट.
ओके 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 हां, ही पण छान आहे.
ही बघ, ही जस्ट काढलेली राहिली होती.
हे बघा, ही आत्ता जस्ट ही आत्ता केली तिने.
ही राहिली होती ना माझी.
हां हां
ही बघ.
आत्ता केली तिने जस्ट.
इस टीम में एक ही अर्जुन हो सकता है, सिर्फ मैं।
हे बघा, ही पण एक आहे. छान काढली ती तशी ड्रॉइंग. ही बघा, ही अजून एक ड्रॉइंग केली तिने. हे बघा, किती सुंदर केली तिने ड्रॉइंग.
शाबाश, बहुत अच्छा किया दोनों ने। अविनाश, तुम्हारी वीडियो काफी अच्छी है यार, कैसा लगा?
हे बघा,
अविनाश, पकड़ने की टेक्निक बहुत अच्छी, ग्रेट जॉब। ओके बॉयज, पूरी तैयारी के साथ आना कल। और अभी से मैं तुम्हें बेस्ट ऑफ लक कहता हूं कि कल फाइनल राउंड होगा,
हे बघ, सुंदर ड्रॉइंग केली,
जिसमें तुम सब में से फाइनल दस खिलाड़ी चुने जाएंगे।
छान.
लेकिन उन दस में से अविनाश नहीं होगा।
हम्म. हे बघा, आणि ही ही बघा, ही आत्ता जस्ट आत्ता केलेली तिने ड्रॉइंग. ही पण एक आत्ताच केली.
ही करत होती.
हे हे बघा, आता ही करायला घेतलेली आहे तिने. आता ही कंप्लीट करेल ती.
वो भी खेल के मैदान में। इनको अंदर किसने आने दिया? कौन है आप?
माँ हूं मैं इसकी।
और हम माँ बेटे के बीच में कोई नहीं आएगा। चल यहाँ से।
माँ? पर अविनाश ने तो कहा था उसकी कोई माँ है ही नहीं। ये कैसे हो सकता?
आता हे बघा, सेम टू सेम ड्रॉइंग काढते माही. तिला ड्रॉइंगची खूप आवड आहे तशी,
साकेत जी, यहाँ?
एमडी?
खूपच आवडते तिला ड्रॉइंग.
एक्चुअली वो मैं
त्याचं सगळं होमवर्क वगैरे काही नसेल,
दो मिनट देना, मैं अभी देता हूँ।
साकेत जी, कोई प्रॉब्लम है क्या?
पूर्ण झाला असेल तिचा ट्युशनचा वर्क किंवा स्कूल वर्क जर नसेल तर मग ती त्या वेळात ती
आप बताइए, मैं आपकी कुछ मदद कर सकती हूँ?
एक्चुअली मदद तो चाहिए थी मुझे, पर अ, कैसे बताऊँ समझ नहीं।
ड्रॉइंग करते. आणि ड्रॉइंगचा सब्जेक्ट तर आहेच, स्कूलमध्ये असतोच ड्रॉइंगचा पिरियड,
साकेत जी बोलिए ना।
क्या तुम मुझे दो सौ पैंतालीस रुपये दे सकती हो?
पण ती अशी घरीही ड्रॉइंग करते. तिला आवड असल्यामुळे
एक्चुअली उसको उसको पैसे देने हैं, लेकिन मेरे पास पैसे खत्म हो गए हैं।
तिचं चालूच असतं. मग ती रिकामी बसतच नाही, काहीतरी करतच असते.
साकेत जी, ये भी कोई बोलने की बात है? बिल्कुल, मैं एक मिनट में तुरंत लेके आई।
सॉरी, अभी देता हूँ, एक सेकंड।
सो तिची ड्रॉइंग झाल्यानंतर मी दाखवते.